Man versus wild.
काय?
या ठिकाणी आम्हाला पहिला khekada भेटला, अजून एक भेटलेला आहे, भावानी झाली.
बोलू नका, थांबा जरा.
भूताच्या गोष्टी करत होते येता येता. तिन्ही खेकडे छोटे आहेत आणि तिन्ही खेकडे कोणाला भाऊंनाच भेटले. नमस्कार मित्रांनो, आणखीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्च स्वागत. तर आज आपण चाललोय परत panshetला का खेकड्यांसाठी, म्हणजेच kurli. बघू काय होतंय, भेटतायत का नाही, तर शेवटपर्यंत एंडिंग पर्यंत पहा. तर आपल्यासोबत असणारी माणसं आज तुम्हाला दाखवतो. आज आपल्यासोबत पाय लाभलेत ते म्हणजे स्वतः कुणाल भाऊ माळी आणि त्यांचे भाऊ आणि आपले एडिटर अथर्व भाऊ माळी आणि आमचे मोठे साहेब इरफान भाऊ शेख.
साहेब आले, साहेब आले. साहेब इरफान आताच फॉर्च्युनर बुक केली.
आत्ताच फॉर्च्युनर बुक केली त्यांनी,
अच्छा.
काही दिवसांनी त्यांच्याकडे फॉर्च्युनर येणार आहे. चला तर मग आपण ब्लॉगला सुरुवात करूया आणि ब्लॉग एंड पर्यंत नक्की पहा. जरा गाडीत हवा कमी होती, ती जरा भरून घेतो, मग आपण निघूया.
बघितला पहिले 100 व्हिडिओ फेल गेले. आता
आलेलो आहे या ठिकाणी खेकडे आहेत का आम्ही बघतोय, तर बघू आपण आपल्याला किती खेकडे भेटतायत ते.
भारी आहे.
तर चला तर मग ब्लॉग तुम्ही एंड पर्यंत बघा. चला, मनाला बी एवढं लागलं होतं. विषय असा आहे की पाऊस पण पडतोय आणि त्यात पाणी झालंय, गढूळ झालंय, त्यामुळं खेकडे कळत नाहीत कुठे आहेत ते. तर आपण बघू अजून पुढे जाऊ. एक तर अंधार खूप आहे, आम्ही टॉर्च बीच काय नाही आणि एक बल्ब आणलाय, त्या बल्बवर सगळं चाललंय. अशा तऱ्हेने आपले पोरं खेकडे शोधतायत. स्पॉटवर आलेलो, त्या स्पॉटवर बघतो आहे का. विषय असा झालाय, पोरांची फाटलेली सगळ्यांची आणि माझी पण थोडी फाटलेली.
अरे कोणाची नाही फाटली.
भूताच्या गोष्टी करत होते येता येता, असं तसं हे चकवा बिकवा, त्यामुळं भीती आहे थोडी. पहिल्यांदा झाले असले राणा बिनात रात्रीची. चला तर मग आपण काय होते आपल्यासोबत बघू आणि आपल्याला खेकडी भेटतात का नाही. अजून एक khekada भेटला ना आपल्याला, एवढ्या रात्री एक khekada नाही भेटला. एवढे खेकडे असते इथं आणि एक khekada भेटला. चला तर बघ आपण बघू काय भेटते का आपल्याला.
हे मध्ये मध्ये असं चालत जाऊ नका.
जय हिंद, जय maharashtra. वाड्यात khekada भेटला.
हळू पाण्याचा आवाज नको करू.
व्हिडिओ मॅन वर्सेस वाईल्ड. गाड फटे तर फटे, पण नवे ना घेते. आम्हाला kurli चक्क पण नाही भेटला अजून खेकड्यांचा.
A few moments later.
पाण जात आहे. अरे भार काय धरायची तिला? इकडे ये. थांब थांब थांब, दाबत होती तिला.
त्याला कसंच भरतो आता. काय?
या ठिकाणी आम्हाला पहिला khekada भेटलाय, तो पण तुम्ही बघू शकता किती छोटा आहे. काय झालंय काय कळ ना, खेकडीच भेटणार राव. एवढं आम्ही पाण्यात गेलो, झऱ्यात गेलो, धबधब्यात गेलो, का वेळ चुकली का काय विषय काय माहिती नाही, पण ही एवढीशी भेटली, हे काय पकडण्याचा अर्थ नाही. आपण हिला सोडू, बघू पहिलं काय भेटतंय का. चला तर मग व्हिडिओ एंडिंग पर्यंत पहा.
लंडकी बाल डायरेक्ट धर की त्याला.
असं धरू डायरेक्ट.
तो कसा वळवळतो बघ आई.
सोड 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 सोड.
कसा होता?
अजून एक भेटलेलं आहे, भावानी झाली.
वळू नका, थांबा जरा.
आता आपल्याला भेटतील अशी अपेक्षा आहे. चला बघू वर.
थांबा जरा, माझ्या मागे आहे, पूर्ण नको जाऊ.
चला इकडे भोग पाडला का जरा?
मागचा ना.
असं आहे, तुम्ही बघू शकता, रात्रीचे 10 वाजायला आले. घरच्यांनी लय फोन केले, लय शिवाय ऐकणार आहे. तर असं झालंय की खेकडे पण भेटत नाही, भेटतात ती छोटी साईज भेटते, ती काय खाण्याचा अर्थ नाही. तर त्यामुळे आपण ती सोडून देऊ नंतर. जर मोठे भेटले तर ठेवू आपण आणि उद्याचं बेत करू. पण जर छोटी भेटली तर सोडावं लागतील. बघू अजून पुढं काय भेटतं का नाही काय माहिती. चला तर मग तुम्ही ब्लॉग एंड पर्यंत पहा. अरे
नाही, कुठं धरला का?
अरे
इथे. हो, शिकार करायचो आपल्याला आपल्याला सांगायचे नाही, आपण लय बाप माणूस शिकार करायचो.
इकडे बघ. अशा परीने तिसरा पण khekada छोटा भेटलेला आहे. तुम्ही बघू शकताय बघा इकडे तिन्ही खेकडे छोटे आहेत आणि तिन्ही खेकडे कोणाला भाऊंनाच भेटले.
तिने घेतलं मला दिसत.
आता आपण बघू आपल्याला जर भेटले अजून पुढे, आपल्याला जर अजून पुढे भेटले तर ठीक, नाही तर आपण यांना जीवदान देऊ, सोडून देऊ, कारण की खूप छोटे आहेत, त्यांचं काहीच होऊ शकत नाही. चला तर मग बघू पुढे काय भेटतात का नाही.
हा, बोल बोल. हा.
विषय असा आहे की आपल्याला एवढीच भेटली kurli, तुम्ही बघू शकता छोटेच सगळे. तर आता हे आपण सोडून देणार आहे. पाऊस तर तुम्ही बघू शकता, फुल राडा आहे. आता आपण सोडून देऊ. चला, इरफान भाऊंच्या हस्ते जीवनदान.
इरफान भाऊ उतरा.
ह्या साईजचा काय फायदाच नाही आपल्याला. आज आपला ब्लॉग या ठिकाणी संपलेला आहे. छोटा ब्लॉग होता, जरा आधी इच्छा नव्हती, काहीच भेटलं नाही. तर तुम्हाला कसं वाटलंय हे कमेंट करून सांगा. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.